पेणच्या पोलीस वसाहतीची दुरावस्था, पस्तीस वर्ष जुन्या इमारतीकडे शासनाचे दुर्लक्ष. पेणच्या फणस डोंगरी येथील पोलीस वसाहतीत जवळपास चार इमारती, दोन बैठ्या चाळींची अक्षरशः उकिरड्यासारखी अवस्था झाली आहे. निधी उपलब्ध नसल्याने जंगल निर्माण झाले असून जवळपास पस्तीस वर्ष जुन्या इमारतीकडे शासनाचे दुर्लक्ष झाले आहे. जीर्ण इमारतीमुळे आजूबाजूच्या परिसरात विषारी जनावरांचा वावर सुरू झाला आहे. दोन हजार एकोणीस पासून सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे सातत्याने प्रयत्न करत असून दोन हजार एकवीसला नादुरुस्त इमारती आणि चाळी पाडण्याचे बांधकाम विभागाने पत्र दिले होते. मात्र अद्याप निधी अभावी काम थांबले आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री तथा गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांना तात्काळ पत्र देणार असून पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी याबाबत दखल घेतली असून लवकरच प्रस्ताव शासनाकडे सादर करणार असल्याची माहिती हरीश बेकावडे यांना दिली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस.